हाय मित्रांनो, दुसरा दिवस
मी नाही गेली एक पण.
तो ग्रुपवरती तो फोटो टाकलेला इकडे
नाश्ता वगैरे झालेला आमचा. आता आम्ही चाललोय कुठल्या किल्ल्याला? रसाळ ना रे?
रसाळगड.
रसाळगडला चाललोय. तर तिकडे फिरून येतो. बघू शकता आता आम्ही कृतिक आत्याच्या इकडनं निघालो सकाळी.
बघ ना, मध्ये बाबा आहे बघ, जवळ दिसला का?
तसं आता चाललोय on the way, second day.
तोंड बाहेर काढलं.
बघू शकता व्ह्यू. मित्रांनो आता आपण आहोत कृतिकच्या गावाला मुर्डेमध्ये. इथून जाणार आहोत खेड रेल्वे स्टेशनजवळ मुंबई गोवा हायवे भरणे नाक्याच्या इथे. हाय गाईस, आता आम्ही पोहोचलेलो आहे रसाळगडाच्या पायथ्याशी.
इथं खाली जा, काय नाही वाटणार.
बघू शकता गाडी आता लावलेली आहे आम्ही इकडे.
अबे इथं इथं जा,
माझी गाडी इकडे, बाकी दोन गाड्या तिकडे लावल्या आहेत. मी सर्व आहेत.
खाली जा, खालच्या साईडला जा.
आता आम्ही बघू वर इकडनं असं वर चढायचं हाय, वर तिकडे जातो.
इथून जाऊ ना, जातोय तो, जाऊन दे.
तुम्ही बघा, आता तुम्हाला वरती दाखवतो चढताना. त्यांना बघू शकता आता वर आलोय. स्टार्टिंगला शिवलिंग भेटलेली आहे. आता हळूहळू पुढे जातोय. व्ह्यू बघा, व्ह्यू. तसं आम्ही आलो त्या रस्त्याने असं असं खाली वर वर खाली वर खाली तो रस्ता दिसतोय. तिकडनं आलो ना रे आपण पूर्ण खालून. तो तो बघ.
त्याच्यापेक्षा खालून आलो, त्याच्यापेक्षा हा हाफ असेल, हाफ.
हा
अरे तुझा टोपी घे.
मित्रांनो बघू शकता आता काय बोलतो प्रवेशद्वाराजवळ आहेत आम्ही आता. इकडनं असं वर जायचं आहे. बघू शकता हे सर्व कसे हसायला लागले, काय हसायला लागले. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
दरवाजा लॉक करायचे दोन दरवाजा उघडणार नाही त्याच्या.
हा दरवाजा लॉक, दरवाजा. बघा गडावर मित्रांनो हनुमानची मूर्ती आहे.
ठीक आहे.
लांबूनच पाय पडा.
काढू तो काढायचं नाही का थांबता.
मित्रांनो बघू शकता व्ह्यू भरपूर मस्त वाटते कोकणात येऊन.
स्पीकर ना बरोबर नाही.
स्पीकर आणलाय तरी पण काय वापरत नाही.
स्पीकर घरी आज वापरू ना.
कोकण बोलतात ना स्वर्ग आहे, ते खरंच स्वर्ग आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण चारी बाजूला डोंगर,
अर्धा अर्धा
भरपूर बरं वाटते. आणि इकडचे रस्ते बोलला ना, खड्डे तुम्हाला भेटणार नाही जरा पण, एकदम मस्त रस्ते, गाडी चालवायला पण मस्त वाटते. बस अजून काय बोलू, जेवढं बोलू तेवढा कमी आहे. भरपूर मजा यायला लागलाय. तर बघू शकता वर आलोय, वर आलोय. तोफा बघू शकता, गडाचं काम चालू आहे इकडे.
आताची नाही टोपी. लोक समजतंय का?
हे बघा तोफ बघा, आताच नाही,
ब्रिटिश लोकांचं. हा ब्रिटिश लोकांचे लोक आहे, खूप जुने आहेत, खूप म्हणजे.
अरे तापले तापलं नाही विचार कर,
17/2.
ताप आहेच ना तापली,
हा रे.
एकदम साधी आहे.
हात लाव.
अरे
तापलीच नाही अभि कायच.
मग.
ते लोखंड तापलंय खालचं.
हा, हे तापलंय.
तुझ्यापेक्षा मोठी आहे.
खूप भारी वाटते बघायला. वरती किल्ला भाऊ गड हा मोठा तर भरपूर आहे, बघू शकता चार बाजूला. त्यांना बघू शकता. आपण आता मंदिराजवळ आलोय, श्री झोलाई वाघजाई देवी रसाळगड.
हे काय
तापले किती?
हा? हा, काय काय आठवण नसेल एवढा.
जर पूजा बिजा होती काय?
आठवण नाही. तो नाही, तो आपल्या इथे आहे. तो पण नाही आणला, असं बोलतोय मी, ते आणलाय. तो पण नाही आणला आता.
कशाचं काम आहे ते माहिती आहे का? ह्याच्यानं सिमेंट बनवायचं आहे. तेव्हा तर सिमेंट म्हणजे ते प्लास्टिक सगळे हे लोखंड हे करून घासून घासून सिमेंट बनवायचं आहे त्या.
एवढाच आहे ना?
हा, आणि तो सिमेंट ह्याच्यात गोळा करायचे त्या टाकीमध्ये. शपथ
काहीतरी गडबड आहे.
यांना खोटं वाटतं, अंदाज सांगते. खरंच असं आहे. अंदाज नाही, खरं आहे. इथं नंतर जाऊ, तिथून येऊ.
चल ना, असंच जाऊ. चल आता कुठे इकडनं उतरायला नाही आहे यो असं.
खाली उतरायचं आपल्याला तिकडे. मग इकडे हा राहील मग कोपरा.
अरे मग असा गोल फिरून जाऊ ना.
इकडे उतरायला असेल नाही मग चल सगळा.
नाही मित्रांनो बघू शकता तोफा किती आहेत.
अभि अभि असं नको, असं हा फोटो काढ, हा चांगला आहे.
हे बघा लाईनशीर तोफा आहेत.
असा काढ इथून असा तो समोरचा नजारा दिसला पाहिजे डोंगरावर. या किती कव्हर करेल असा.
हाय गाईज, आता आम्ही वरतून खाली उतरलेलो आहेत.
थांब व्हिडिओ काढ, थांब व्हिडिओ काढ.
बघू शकता कसे झाडाखाली आराम करत बसलेले आहेत. आता गाड्या आम्ही काढतो आणि वरती बघण्यासारखं म्हणजे
ए काटाव मगरी का नदीमध्ये का काटाव भेटणार आपला? काठाव कमरे एवढं पाणी भेटणार आहे.
तोफा आहेत भरपूर मस्त मस्त, भरपूर जुन्या.
बघू ना काय झालं माझ्या वय सगळा. मी स्वतः एकटा जात नाही कुठे.
17 बोलतायत पण आम्हाला 15 या 16 भेटल्या आहेत बघायला.
या पण बोलतोय हरीश, नाही तर कशाला उगाच बोलताय?
आता बघू, आता इकडनं आम्ही निघतोय जरा पुढे दाखवतो कुठे जाणार आहेत.
काय बोलतोय म्हणजे पाठी पुढे काय असेल का नसेल?
नसेल
व्ह्यू बघा, व्ह्यू
दिसल्यात. अरे का हे घे तिकडून.
केवढ्या वर आहेत आम्ही. व्ह्यू बघा.
हिरव्याशा छायेखाली आभाळाच्या मायेखाली जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे.
चल परत परत आपले इथे दगड, इथे दगड आहे. असं असं आहे, असा इकडे तिकडे ना सरळ.
हा सरळ ये. इथे रेकॉर्डिंगचं होत नाही का असं?
हाय गाईज, आता आम्ही कृतिकच्या घरी आलेलो आहे. आता तिकडनं आलो जेवण बनवायचं रात्रीचा. आता बघू शकता मी, अजय आणि हर्षद लागलेले कामाला. थोडा बाकीचे पण कामं करते, सर्वांना कामं वाटून दिलेत. आता रात्रीचं जेवण बघा पुढे पुढे कसं आम्ही बनवतो. आज ना चहा बनवला, चहा भात सर्व कामं वाढून दिले. बघू शकता आता रात्री तुम्हाला दाखवतो कसं अजून पुढे पुढे काय काय होईल.
हाय गाईज, मी इकडे चाय बनवतोय. तुम्ही बघू शकता इकडे भगुना हा आहे, विटा हा आहे
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
आणि अद्रक, दूध, चहापत्ती, पाणी. तुम्ही बघू शकता तुम्ही कसा उकळायला लागला तो चहा. आणि थोड्या वेळात आम्ही सगळे चहा पिणार आहे तिकडे.
कट कर.
बस हवा निकल गई.
बस काय.
हा तर गाईज तुम्ही बघू शकतात आर्यन पाटील.
हा.
अरे हा गाईज तुम्ही बघू शकतात आर्यन पाटील.
अरे चुकीचं नाव होतं.
अरे कहना क्या चाहते हो?
हाय गाईज, आर्यन राऊत चिकनची भाजी बनवतोय, तुम्ही बघू शकता तिकडे.
आर्यन केव्हा नाही बोलतो. माझ्याकडे दाखवू नको.
आणि त्याचा असिस्टंट वरठा अँड त्याच्या साईड मॅन
टाकला. काय रे?
टाकू कसा?
अजय. अजून कोण? कृतिक गेला पळाला.
कसा ना म्हणजे वाटला पाहिजे का ना.
आणि दोन लेट पोरं येत आहेत इकडून, त्यांना खूपच लेट झालाय.
ते आता पाणी टाकू.
थांब, मिक्स होते जरा. चिकनला भाजी या लागू दे ना.
हा चिकन दे.
तुम्ही बघू शकतात किती.
पण थोडा पाणी टाकू असा वलतो थोडा.
पाणी हा टाक ना, थांब.
हे पाणी दे ग.
याला. ए बटाटे.
हा तर गाईज हे लेट पोरं आलेत अँड बघू शकता तुम्ही आर्यन राऊत थोडा
हा बटाटे का?
आता शिजले असते ते.
हा ना.
यांच्यामध्ये काहीतरी कॉन्फ्लिक्ट झालाय, त्याच्यामुळे हे बटाटे विसरले.
काय नाही झालंय, बरोबर आहे सगळं.
आर्यनला थोडं शिकवण कमी पडले.
हे पण टाकू.
बटाटे कसे झाले?
हा तू काहीच नाही केलाय, तिने त्या मुलीला करून दिलाय.
बटाटा
बाहेर बाहेर कर, बाहेर कर.
फाट करणं मारेल नाही.
सॉरी, तू पण करून दिलाय.
नाही तर खाऊ नको, मी खाईल.
पागल आहे.
काय खाऊ नको, मी खाणार. आहा, चव कशी आहे आर्यन राऊत?
अरे काय बोल नाही शकत आता, एवढी एवढी भारी चव झाली काय.
काढ दोन दोन रवा काढ. दोन रवा काढ.
हे hi,
हे याला लुडबुड ना, आम्ही तुमच्या टायमाला लुडबुड केलती.
कोणाच्या टायमाला बोलतोय तू?
तुमच्या टायमाला आम्ही आलतो इकडे.
ते असू दे, बाहेरच ठेव, तू नको काढायला बघू ते.
इथलं ताट कुठं आहे? तू घेतलंस?
खा मी घेतो, खा तू, मी घेतो.
मला कुठलं आहे मग?
त्यांना बघू शकता आता जेवण झालेलं आहे, जेवणाचा टाइम चालू आहे.
वाढलं.
सर्व आम्ही बनवलेलं आहे आज भाजी, भात, पुरी आणि चिकन फ्राय आणि याच्यासाठी व्हेज चिकन फ्राय, कांदा, चिकन, पुरी आणि भात.
पण मगापासून बोलत होतो तिकडं तेव्हा आला. नुसतं चिकन फ्राय. ते दे कांदा दे. पुऱ्या पुऱ्या.
बघू शकता अशी आमची जेवणाची सोय झाली. आम्ही स्वतःहून बनवले, सर्वांनी मिळून, सर्वांनी मिळून बनवले आम्ही प्रेमाने.
आणि सर्वात आनंद राऊतने कालवण बनवलं, त्यामुळे चांगलं झालं.
आनंद राऊत बाकी यांनी पण बनवले, सर्व सर्व मिळून बनवले आम्ही आज जेवण. मित्रांनो
नाही, जबरदस्ती तारीफ नाही करताय, पण खरंच तारीफच्या काबिल आहे.
ठीक आहे, thank you. ज्ञानेश्वरसाठी दोन शब्द जेवता जेवता बोलू शकता तुम्ही.
ज्ञानेश्वर थोडं बाजूला.
शाकाहारी दाखव जरा, शाकाहारी.
हा हा दाखवलं काय.
A special thank for Atul and Ajay, this helping me a lot.
हा आजीसाठी, आजी तू बोल, तू ये, तुझ्याकडनं अपेक्षा नाही मला.
अरे जाऊ द्या, जे केलं सगळ्यांनी केलं चांगलं केलं.
इंग्लिशमध्ये बोल, अजून काय पाहिजे?
हा
जे केलं सगळ्यांनी केलं चांगलं केलं.
हा.
एक दे, एक तांब्या दे.